नमस्कार मंडळी, तुम्ही सगळ्यांचं आपल्या ALL TRACTOR चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण एकदम गरजेच्या गोष्टीवर बोलणार आहोत. ट्रॅक्टर, शेती आणि मशिनरी यांची सबसिडी कशी भेटते आणि या गोष्टीची आपण चर्चा या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर प्रक्रिया कशी आहे, कुठे अर्ज करायचा, कोणती मशिनरी मिळते, हे सगळं आज आपण या व्हिडिओमध्ये सोप्या भाषेमध्ये समजून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण सगळ्या मोठ्या प्रश्न सबसिडी किती मिळते त्याचं उत्तर शेवटपर्यंत ह्या व्हिडिओमध्ये भेटून जाईल तुम्हाला. चला व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. का दिली जाते सबसिडी हे आपण पहिले जाणून घेऊ. सरकारला माहिती आहे की शेतकऱ्याला ट्रॅक्टर घ्यायला एकदम मोठा खर्च येतो. आता ट्रॅक्टर म्हटलं की 6 लाख पासून तर 12 लाख 13 लाख पर्यंत जाते आपल्याला, आणि मशिनरी म्हटलं तर 50,000 ते 3 लाख 4 लाखापर्यंत जाते, बरोबर आहे की नाही? तर सगळ्या शेतकऱ्याला एवढं परवडणार नाही, म्हणून सरकार मेकॅनायझेशन स्कीम आणलेली आहे. या अंतर्गत शेतकऱ्याला सरकार मदत म्हणून सबसिडी देत असते. तर सबसिडी आपण कोणत्या कोणत्या मशिनरीवर सबसिडी मिळते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. तर आता बघा, फक्त ट्रॅक्टर नाही तर बऱ्याच मशिनरीवर आपल्याला सबसिडी मिळते आणि सरकार देत असते. वेगवेगळे फार शेतीमध्ये यूज होणारे अवजार असतात आपले. ते तर एक्झाम्पल द्यायचं म्हटलं तर ट्रॅक्टर तर असतोच आपल्या शेतीमध्ये यूज होणार, मग ट्रॅक्टर असती. नंतर त्याच्या मागे चालणारा rotavator पण सबसिडी असती. त्यानंतर सीड ड्रिल मशीन पण असते, सीड ड्रिल मशीनवर पण सबसिडी मिळते. पेरणी यंत्र असतं, पेरणी यंत्रावर पण सबसिडी असते. मल्टी क्रॉप थ्रेशर यावर पण सबसिडी देते सरकार. कुट्टी मशीन असती, जे कुट्टी करतो आपण, त्याच्यावर पण सबसिडी असते. पॉवर वीडर असतं, जे आपण माती लावण्याचं काम करतो, त्याला पण सबसिडी असते. पंप सेट, त्याच्यावर पण सबसिडी देते सरकार. नंतर स्प्रे मशीन, यावर पण सबसिडी देते. म्हणजे मुळात शेतकऱ्यांना काम सोपं झालेलं आहे. बहुतेक सगळ्या मशिनरीवर आता समावेश केलेला आहे सरकारने, यावर तुम्हाला सबसिडी मिळते या सर्व मशिनरीवरती. तर मग आता प्रश्न येतो, कोणाला मिळते सबसिडी? तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ सबसिडी कोणाकोणाला मिळते. तर सर्वात अगोदर अर्जदार शेतकरी हा त्याच्याकडे शेतीचा 7/12 उतारा असायला हवा, तो या सबसिडीसाठी पात्र असू शकतो. दुसरी गोष्ट, ट्रॅक्टर घ्यायचा असेल तर 2 एकरपेक्षा जास्त जमीन असणं त्याच्याकडे आवश्यक आहे. 2 एकरपेक्षा ज्याच्याकडे जास्त जमीन त्याला या सबसिडीचा लाभ मिळू शकतो. अनुसूचित जाती जमाती, महिला शेतकरी व लघु सीमांत शेतकरी यांना जास्त प्राधान्य दिले जातं. जे ST जास्त प्राधान्य असतं या सबसिडीमध्ये. आधी कधी सबसिडी घेतली असेल तर परत मिळत नाही. जर तुम्ही जर अगोदर सबसिडीचा लाभ घेतला असेल, सबसिडी थ्रू काही मशिनरी घेतली असेल तर तुम्हाला परत सबसिडी भेटू शकत नाही, एक वेळेस भेटते सबसिडी, हे तुम्ही जरूर लक्षात ठेवा. आता ह्या सबसिडीचा अर्ज आपण कसा करू शकतो, तर हा अर्ज कसा करायचा, तर तुम्हाला सांगतो मी अर्ज कसा करायचा.
तर सगळ्यात पहिले आपण mahaagrimachinery.government.in या वेबसाईटवरती गुगलवर जा आणि mahaagrimachinery.government.in या वेबसाईट ओपन करा. तिथे नोंदणी केल्यानंतर तुमचं नाव, आधार नंबर, मोबाईल नंबर टाका. ते टाकल्यानंतर सातबारा उतारा, आधार कार्ड, बँकची पासबुक स्क्रिप्ट अपलोड करा. सातबारा, आधार कार्ड, बँक पासबुक असेल, जे काही असेल अपलोड करा त्या वेबसाईट. नंतर हवे ते मशिनरी निवडा. अर्ज समाविष्ट करताना तुम्हाला कोणत्या अवजारावर सबसिडी पाहिजे, ट्रॅक्टरवर सबसिडी पाहिजे, ते अवजार निवडा, सबमिट करा. ऑफलाईन अर्ज कसा करता येतो आपल्याला? ते आपल्या तालुक्यासाठी कृषी विभागासाठी कार्यालय जा, तिथे फॉर्म मिळतो, तो भरून द्या. सोबत आधार कार्ड, सातबारा, बँक पासबुक, फोटो घेऊन जा. अर्ज मंजूर झाल्यानंतर कृषी विभागाची लिस्ट येत निघते. त्या लिस्टमध्ये त्यातून तुमचं नाव आलं की नाही ते डीलर करून किंवा ट्रॅक्टर मशिनरी थेट तुम्ही जिथं तुमच्या जवळपास शोरूम असतात, ट्रॅक्टरचे असतात, फार्म मशिनरीचे असतात, त्यांच्याकडे लिस्ट येते शेतकऱ्यांची कोणाकोणाची सबसिडीमध्ये नाव लिहिले, त्यांच्याकडे जाऊन तुम्ही चेक करू शकता, तपास करू शकता किंवा तुम्हाला मेसेज पण येतो सबसिडी आली की नाही आली म्हणून तुम्हाला. तर याद्वारे तुम्हाला सबसिडी आली की नाही कळू शकतो तुम्हाला. आता सगळ्यात मोठा प्रश्न आणि महत्त्वाचा प्रश्न म्हणजे सबसिडी किती मिळते. बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की सबसिडी किती मिळू शकते. तर मग आता सगळ्यात महत्त्वाचा सबसिडी किती मिळते, तर ट्रॅक्टरसाठी तुम्हाला 20 ते 40 HPच्या ट्रॅक्टरच्या दरम्यान तुम्हाला 25% ते 30% सबसिडी मिळते. 20 किंवा 40%, 40, सॉरी, 20 किंवा 40 HPचं ट्रॅक्टर घ्यायचं तुमचं चाललं असेल तुम्हाला 25 ते 30% पर्यंत सबसिडी मिळू शकते. जास्तीत जास्त 45,000 ते 60,000, 45,000 ते 60,000 पर्यंत तुम्हाला सबसिडी मिळू शकते. तुम्ही मोठ्या ट्रॅक्टरसाठी जात असाल 41च्या पुढचे तर 70 HPच्या दरम्यान, म्हणजे 41 ते 70 HPच्या दरम्यान तुम्ही जर ट्रॅक्टर घेत असाल तर तुम्हाला 70,000 ते 1 लाखापर्यंत सबसिडी मिळते. आलं लक्षात? नंतर रोटावेटर, सीड ड्रिल व थ्रेशर मशीननुसार तुम्हाला 40% ते 50% पर्यंत सबसिडी मिळते. Rotavator subsidy, rotavator, seed drill, थ्रेशरसाठी 40-50% subsidy मिळते तुम्हाला. SC ST महिला शेतकरी, लघु शेतकरी यांना साधारण 10% जास्त सबसिडी मिळते. तुम्ही ST मध्ये शेतकरी महिला असेल तिला साधारण 10% पेक्षा यांच्यापेक्षा 10% सबसिडी जास्त मिळते. म्हणजे समजा 7 लाखाचा ट्रॅक्टर असेल किंवा घेतला तुम्ही तर सरकारकडून तुम्हाला 1 लाख पर्यंत मदत मिळू शकते. काही लहान रक्कम नाही बरं का, ही वाली लहान रक्कम नाही, 1 लाख म्हणजे भरपूर मोठी रक्कम झाली. आता अर्जाचा काही काही महत्वाचे मुद्दे यामध्ये टिप्स आहे ते जाणून घ्या, माहिती करून घ्या. पहिला मुद्दा आहे, टिप्स आहे, अर्ज वेळेवर करा, कारण पहिल्यांदा येईल त्याला प्राधान्य. त्याला अर्ज तो लवकर करेल त्याचा नंबर त्यालाच पहिल्यांदा सबसिडी मिळू शकते. बनावट डीलर पासून सावध राहा. फक्त सरकार मान्यता प्राप्त डीलर कडून. काही काही फेक डीलर असतात मार्केटमध्ये ट्रॅक्टर विकणारे, रोटावेटर वगैरे सगळे फेक डीलर असतात, त्यांच्याकडनं तुम्ही ट्रॅक्टर घेऊ नका. फक्त मान्यता प्राप्त डीलर कडून ट्रॅक्टर घ्या तुम्ही. सबसिडी थेट खात्यात नाही जमा होत, दलाल पण लागत नाही त्यासाठी, ती डायरेक्ट थेट तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होती. ती म्हणजे कोणत्या त्यामध्ये कोणी दलाल वगैरे लागत नाही, गव्हर्नमेंट तुमच्या डायरेक्ट बँक खात्यामध्ये सबसिडी जमा करते. स्कीम दरवर्षी अपडेट होत राहते, त्यामुळे वेगवेगळे mahaagrimachinery.government.in हे पाहत राहा, काय स्कीम चेंज झालेली काय नाही. तर मंडळी, आज आपण ट्रॅक्टर व शेती मशिनरी सबसिडीबद्दल एकदम सोप्या भाषेवर माहिती घेतली आहे. आता प्रश्न तुमच्याकडे, तुम्ही सबसिडी घेऊन कोणता ट्रॅक्टर घ्यायचा विचार करताय हे तुमच्या मनावर असतं. तुम्ही कोणता पण ट्रॅक्टर घेऊ शकता, तुम्हाला आवडला तो ट्रॅक्टर घेऊ शकता. तर चला, तुम्हाला माहिती बरी वाटली असेल ऐकून तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि काही शंका असेल तर आपल्या कमेंट बॉक्स खाली ओपन आहे, त्यामध्ये लिहा. तर भेटूया आपण नवीन एका व्हिडिओमध्ये. इथंच थांबूया. धन्यवाद.